मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणे असेल मला त्याच्या संदर्भात काही बोलायचं नाही महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष शिवसेना नंतर सहभागी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि आरपीआय या महायुतीच्या घटक पक्षाचा उमेदवार काही दिवसातच तुम्हाला कळेल या मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार श्रीरंग बारणे असेल खरं आप गेल्या काही दिवसांमध्ये बीजेपी कडून अशी कुठल्याही प्रकारची वापर नाही माहितीचा महाविकास आघाडीकडून संजय वाघे हे तर म्हणतात की माझी लढत फक्त भाजपशी होणार आहे म्हणजे तुम्हीच भाजपचे उमेदवार असून ग्रेस मला मला ज्या उमेदवाराचा थांब पण या मतदारसंघामध्ये नाही त्याविषयी अधिक बोलणं उचित होणार नाही तर तो जे उमेदवार आहेत संजीव ते तुम्हाला पक्षाची गद्दारी करून आले ते त्यांना पहिले विचारा <laughs> एक प्रश्न आहे की माहितीचे उमेदवार आपण होणार हे स्थानपणे सांगत आहात मात्र परिस्थिती अशी उद्भवली आणि तुम्हाला भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढावी लागली तर तुमची तयारी आहे त्या संदर्भात मध्ये आता कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करणं उचित ठरणार नाही महायुतीचा उमेदवार सिरंग बारणे हाच असणार हे तुम्हाला सांगतो महायुतीमध्ये अनेकदा उमेदवारांची देवाणघेवाण झाली आहे मध्येही तेच चित्र आहे शिवाजी आढळराव पाटील जे आहे ते राष्ट्रवादीकडून लढू शकतात तसंच चित्र मावळमध्ये पाहायला मिळू शकते श्रीरंग बारणे हे महायुतीचे उमेदवार असतील हे तुम्हाला ठामपणे सांगतो